नमस्कार मित्रांनो, आज मी बनवत आहे perfect market street style chicken momos. आणि हे मोमोज आतून एकदम चीझी आणि बाहेरूनसुद्धा तेवढेच यमी लागतात. तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील. मला तर खूप आवडले, माझ्या मिस्टरांनासुद्धा खूप आवडले. ते तर म्हणाले खाऊन की पुन्हा दोन दिवसांनी बनव. चला तर मग हे मोमोज कसे बनवायचे ते पाहूया. आणि ह्याच्यामध्ये एक secret ingredient ज्याने street style momos कसे परफेक्ट बनतात ते सुद्धा तुम्हाला पुढे दाखवते. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा लागेल. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मी चार कटोरी मैद्याचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये तेल टाकलं, त्यानंतर टेस्ट अकॉर्डिंग मीठ टाकले, गरजेनुसार पाणी टाकून एक सक्त असा आटा तयार केलेला आहे. असा डो तयार करायचा, एकदम टाईट डो तयार करायचा आहे आपल्याला मोमोज तयार करण्यासाठी. एकदम टाईट मो डो लागतो, अजिबात पीठ नरम नाही झालं पाहिजे. हे डो तयार करून घेतल्यानंतर त्याला तेल लावून झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्या पाच मिनिटाकरिता. आता इकडे आपण स्टफिंग तयार करूया. यासाठी मी ते बोनलेस चिकन आणलेले आहेत. ते चिकन आपण एकदा मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. का हे चिकन आपल्याला एकदम मेसी मेसी करून घ्यायचं आहे, अजिबात गाठी असल्या नाही पाहिजेत. हे बघा, अशा प्रकारे आपलं चिकन हवं इथे. त्यानंतर आपण स्टफिंगमध्ये टाकण्यासाठी जे मटेरियल आहे ते दाखवते तुम्हाला. इथे मी एक वाटी स्प्रिंग ऑनियन म्हणजेच पातीचा कांदा आपण बोलतो ते टाकलं. त्यानंतर एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे एकदम. एक चमचा आलं ल आलं लसणाची पेस्ट एक चमचा, एक एक चमचा प्रत्येकी घ्यायची आहे. लसूण एक चमचा, अद्रक पेस्ट एक चमचा असं. त्यानंतर काळी मिरी पावडर एक चमचा, दोन टेबलस्पून सोया सॉस टाकायचा आहे. दोन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. टेस्ट अकॉर्डिंग मीठ टाकलं. त्यानंतर हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपलं जे secret ingredient आहे ते तुम्हाला दाखवते. तर यामध्ये आपल्याला कांदा भरपूर प्रमाणात टाकायचा आहे. इथे पहा, <clears throat> spring onion टाकल्यानंतर सुद्धा आपला जो कांदा असतो तोही मोठा एक कांदा घ्यायचा आहे, बारीक कट करून टाकायचा आहे. याच्याने काय होतं, आपले जे मोमोज आहेत ते एकदम चीजी पाणीदार असे बनतात आणि त्यानेच तर आपल्या मोमोजला एकदम टेस्टी यम अशी टेस्ट येते.
तुम्ही नक्की ही ट्रिक फॉलो करा, करूनच पहा एकदा आणि मलासुद्धा कॉमेंट करून सांगा. तर आपला जो secret ingredient आहे तो आपला कांदाच आहे. यामध्ये कांदा भरपूर प्रमाणात टाकायचा आहे, त्याने स्टफिंग आपली एकदम ओलसर राहणार आहे. यानंतर फ्रीजमधून मी पाच मिनिटानंतर हे पीठ जे ठेवलं होतं ते काढून ठेवलं आहे. त्या पिठाचे आपण सेम प्रमाणामध्ये असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एका साईजचे मी ते गोळे तयार करून घेतलेले आहेत पहा अशा प्रकारे. त्यानंतर याचे पोलपाटवरती पापड लाटून त्यावरती स्टफिंग भरायचे, स्टफ करून घ्यायचं आहे. आपला मसाला जो केलेला आहे तो यामध्ये आपल्याला हव्या त्या प्रमाणामध्ये टाकून घ्या. भरपूर टाकलं तर अजून टेस्ट येते. आणि त्याच्या अशा पारी तयार करायच्या. ती पहा, मी एक पारी दुसऱ्या पारीवरती दुमडून घेत आहे. तुम्ही ते पाहू शकता मी कशा पद्धतीने दाखवते आणि करते. सेम अशाच पद्धतीने तुम्ही फॉलो करा. मार्केटसारखे सेम स्टाईलने हे मोमोज बनतात आणि याची डिझाईनसुद्धा पहा, अगदी जसा मार्केटमध्ये मिळतो तसाच आपला हा मोमोज रेडी झालेला आहे. आणि खाण्यासाठी सुद्धा हा परफेक्ट असतो, जसा मार्केटमध्ये मिळतो तसाच मिळतो बनतो हा. घरचा अगदी त्याहूनही टेस्टी लागतो. तुम्ही खरंच नक्की घरीच बनवून पहा. हे मार्केटमधून आणण्यापेक्षा हे घरचे खाल्लेले केव्हाही चांगले. त्यानंतर आपल्या स्टीमरमध्ये यांना स्टीम करून घ्यायचे आहेत. एकदम मीडियम हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे गॅस. पंधरा ते वीस मिनटं अगदी जेमतेम वाफवून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती आपल्याला शिजवायचे नाही आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी वीस मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. गरम असताना थोडं पाणी शिंपडून घ्यायचं, त्यानंतरच काढायचे आहेत, नाहीतर मग ते फाटू शकतात. असे व्यवस्थित हलक्या हाताने चिमट्याने काढून घ्यायचे आहेत आणि गरम गरम चटणीसोबत ते खायचे आहेत. आता इथे चटणीसाठी मी तुम्हाला दाखवते चटणी कशी बनवायची आहे आपल्याला. गार्लिक आणि टोमॅटोची लाल चटणी, तीसुद्धा अतिशय टेस्टी बनते. ते पहा, मी टोमॅटो पाच मिनटं शिजवून घेतलेले आहेत. पाच सहा टोमॅटो आहेत, ते असे शिजवून घेतल्यानंतर साल काढून त्याचे कट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दहा ते बारा कळी लसूण घेतलेले आहे. इथे काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे, चवीनुसार मीठ, एक पिंच साखर टाकली, अर्धा लिंबू किंवा विनेगर असेल तर विनेगर टाका. त्यानंतर हे एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. आता ही पहा, चटणीसुद्धा आपली रेडी झाली आहे, किती छान दिसत आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि हे आता खाण्यासाठी गरम गरम सर्व करून घ्या, चटणीसोबत अतिशय छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.